नमस्कार मंडळी, Sunita Lawande's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. संध्याकाळी ऑफिसमधून आल्यानंतर मिस्टरांना काहीतरी नाश्त्यासाठी हवंच असतं. त्यासाठी मी आज harbhara dalicha dhokla बनवला होता. त्यांना तो इतका आवडला काय सांगू तुम्हाला. ढोकळ्याबरोबर मी हिरवी चटणीसुद्धा बनवली होती. तर म्हटलं हा dhokla मी कसा बनवला हे तुमच्याबरोबर शेअर करावं. तर harbhara dalicha dhokla बनवण्यासाठी मी इथं एक कप हरभरा डाळ घेतली होती. एक दोन पाण्याने ती स्वच्छ धुवून घेतली. डाळ धुतल्यानंतर त्यामध्ये भरपूर पाणी घातलं आणि झाकण ठेवून तीन चार तास डाळ भिजत ठेवली. तर चार तासानंतर डाळ छान भिजली होती. त्यातलं मी पाणी निथळून घेतलं आणि त्यानंतर डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली. तर मी सुरुवातीला अर्धीच डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली. त्यानंतर हे अर्धा कप दही घेतले मी. यातलं मी अर्धच दही घालते ह्या डाळीत आणि अर्धं उरलेलं दही बाकीच्या डाळीसाठी मागे ठेवते. झाकण लावून आता ही डाळ रवाळ वाटून घ्यायची आहे. जास्तही बारीक वाटायची नाही आणि वाटताना यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही. चला तर उरलेली डाळ वाटून घेऊ. तर उरलेलं सर्व दही यामध्ये घालायचं आणि हे जरा वाटून घ्यायचं. तर आपली सर्व डाळ वाटून झाली तर ती आता एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेते. भांडं जरा मोठंच घ्यायचं. आता त्यानंतर ही वाटलेली डाळ जरा हाताने फेटून घ्यायची. वाटून घेतलेली डाळ मोठ्या भांड्यातच काढून घ्या, कारण काय होतं की फर्मेंट झाल्यानंतर ही डाळ फुगून वर येते आणि जर आपण भांडं लहान घेतलं तर मग काय होतं, दुसऱ्या दिवशी पीठ हे बरंच भांड्यातून बाहेर येतं. त्यामुळं भांडं जरा मोठंच घ्या. आता झाकण लावून हे पीठ आपल्याला आठ नऊ तास किंवा रात्रभर असंच ठेवायचं आहे फर्मेंट व्हायला. आठ नऊ तासानंतर पाहू शकता पिठाला कशी जाळी पडली आहे. पीठ छान फर्मेंट झालंय, फुगून वर आलंय. आता त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या आणि आलं वाटून घालायचं. त्यानंतर आता चवीप्रमाणे मीठ आणि एक चमचा तेल घालून हे एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला फेटून घ्यायचं आहे. पीठ मला जरा घट्ट वाटतंय म्हणून मी एक चमचाभर पाणी यामध्ये घालते आणि याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करते. तर पाहू शकता अशी कन्सिस्टन्सी ठेवायची. पीठ फेटून झाल्यानंतर एका उंच काठाच्या ताटाला तेल लावून घ्यायचं. हवं तर तुम्ही ताटाऐवजी एखादा मसाल्याचा डब्बा किंवा बर्फी ट्रे किंवा केकचं भांडं घेतलं तरी चालेल. आता त्यानंतर गॅसमध्ये कढईमध्ये तांब्यावर पाणी घालायचं. पाणी जरा जास्त घालायचं. त्यामध्ये एक स्टँड ठेवलं आहे. स्टँडवर तेल लावलेलं ताट ठेवायचं आणि झाकण ठेवून पाण्याला उकळी येऊ द्यायची. तर अशी ही सर्व तयारी करून घ्यायची. तर पाहू शकता थोड्याच वेळात पाण्याला उकळी आलेली आहे. तर असं हे आधी चेक करायचं पाण्याला उकळी आली का ते. त्यानंतरच काय करायचं, ह्या पिठामध्ये थोडासा ऑरेंज कलर आणि एक इनोचं सॅशे घालायचं. त्यावर थोडंसं चमचाभर पाणी घालायचं, म्हणजे मग इनो चांगला ॲक्टिवेट होईल. तर त्यानंतर आता हे एकाच डायरेक्शनमध्ये हलवून घ्यायचं. इनो सगळीकडे मिक्स झाला पाहिजे. काही सेकंदातच पाहू शकता बॅटर चांगलं फुगलं आहे. तर आता काय करायचं, स्टीमरचं झाकण उघडून ह्या प्लेटमध्ये हे बॅटर घालायचं.
स्टीमरमध्ये आधीच प्लेट ठेवल्यामुळं ती गरम होती आणि बॅटर घातलं की लगेचच बॅटरला उष्णता लागती आणि त्यामुळं dhokla फुगायला मदत होती. आता झाकण लावून पंधरा ते वीस मिनिट हे स्टीम करायला ठेवायचं. मध्ये अजिबात झाकण उघडायचं नाही, नाहीतर काय होतं की बाहेरची हवा आत जाऊन dhokla खाली बसतो. तर वीस मिनिटांनंतर झाकण उघडून चेक करायचं. तर पाहू शकता dhokla सगळीकडे छान फुगला आहे. तर आता तो आपण काढून घेऊया आणि याला जरा थंड व्हायला ठेवून द्यायचं. dhokla थंड होतोय तोपर्यंत आपण तडक्याचं पाणी बनवूयात. पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल गरम करायचं. तेल गरम झालं की एक चमचाभर मोहरी घालायची. त्यानंतर तीन चार हिरव्या मिरच्या मध्ये चीर देऊन घालायच्या. कढीपत्ता, हिंग घालायचा. मिरच्या तेलामध्ये जरा परतू द्यायच्या. त्यानंतर कपभर पाणी घालायचं. त्यानंतर चमचाभर साखर घालायची. पाण्याला जरा उकळी येऊ द्यायची, म्हणजे मग सर्व फ्लेवर पाण्यामध्ये उतरतील. पाण्याला उकळी आली की गॅस बंद करायचा आणि याला जरा थंड होऊ द्यायचं. इकडे आपला ढोकळाही थंड झालाय तर तो कट करून घ्यायचा. आपल्याला हव्या त्या साईजमध्ये आणि हव्या त्या शेपमध्ये कट करायचा. आता सर्व ढोकळ्याचे पीसेस मी एका प्लेटमध्ये काढून घेतले. तर पाहू शकता dhokla किती छान फुगलाय, छान जाळीसुद्धा पडली आहे. आता यावर आपण फोडणी घालूयात. तर फोडणीचं पाणी थंड झाल्यानंतरच यावर घाला. आता वरतून कोथिंबीर घालायची. हवं तर तुम्ही ओला नारळ सुद्धा घालू शकता. तर असा हा आपला हरभरा डाळीचा जाळीदार dhokla तयार झालाय. चला आता पटकन याबरोबर खाण्यासाठी हिरवी चटणी करूयात. तर मिक्सरच्या भांड्यात दोन हिरव्या मिरच्या, आलं, कोथिंबीर घालायची. त्यानंतर dhokla कट करून जे साईडचे पीसेस आहेत ते एक दोन घालायचे. चवीप्रमाणे मीठ आणि थोडंसं पाणी घालून याची बारीक चटणी वाटून घ्यायची. खूप छान होती ही चटणी. तर हा dhokla खूप हेल्दी आणि टेस्टी होतो. जर तुम्ही वेट लॉस करत असाल तर हा dhokla तुम्ही खाऊ शकता. मिस्टरांना वाटलंच नाही की हा dhokla घरी बनवलाय, अगदी विकतसारखा झाला होता हा dhokla.